विठ्ठलाचे फक्त आपल्या भक्तांकडेच लक्ष, त्याचे आपल्याकडे लक्ष नाही असे वाटल्याने रखुमाई रुसली. त्यावर एक लोकगीत आहे, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली. त्यावर विठुराया आपल्या रखुमाईची कशी मनधरणी करतो त्यावर हे काव्य हे आपल्यासाठी आणलेले आहे श्रीमती प्राची जयवंत यांनी. चला तर ऐकूयात मनधरणी. विठू म्हणतो रखुमाईला, सांडव ग तुझा रुसवा, नको अशी दूर जाऊ, नको मला दूर लोटू. सावळे ग रूप तुझे मला मंजिरीहून प्रिय, अवघा विश्वाचा पसारा सांभाळतो परी तू माया. भाव भोळा भक्त माझा नामस्मरणी रंगतो, आपल्या दर्शनासाठी दूरवरून पायी येतो. तहान भूक नसते त्याला, नसते उद्याची चिंता, नामरंगी लावून लळा होतो विठूचा लेकरूवाळा. तुझी पण आहे ही लेकरे, तू मोठ्या मनाची माता, रखुमाईच्या ओटीविना माझ्या दर्शनाची नाही पूर्तता. माझे भक्त माझा मेळा, आषाढीला होतील गोळा. तुझ्या हळदी कुंकवानेच चंद्रभागेचा सजेल सोहळा. तुझ्या हळदी कुंकवानेच चंद्रभागेचा सजेल सोहळा.